पंढरीत यंदाही होणार घरगुती शिवजयंती सजावट स्पर्धा, रोख रकमेची बक्षिसे, नाव नोंदणी करण्याचे आवाहन. पंढरपूर शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती घरोघरी साजरी व्हायला हवी या हेतूने पंढरपूर येथील राणा ग्रुपच्या वतीने घरगुती शिवजयंती सजावट स्पर्धा सुरू झाली आहे. यंदाचे या स्पर्धेचे 8वे वर्ष असून शिवप्रेमींनी स्पर्धेसाठी नावनोंदणी करावी. उत्कृष्ट सजावटकर्त्या शिवप्रेमींना रोख रकमेचे बक्षीस देऊन सन्मानित केले जाईल, अशी माहिती राणा प्रताप ग्रुपचे अध्यक्ष प्रताप चव्हाण यांनी केली आहे. घरोघरी गणेशोत्सव, गौराई सण, दिवाळीत मुलांकडून होणाऱ्या किल्ले उभारणी यानुसार छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त घरगुती शिवजयंती साजरी करण्यासाठी स्पर्धा आयोजित केली जाते. यंदाचे या स्पर्धेचे 8वे वर्ष असून यंदाही या स्पर्धेत शिवप्रेमींनी सहभागी व्हावे. नावनोंदणी ज्ञानेश्वर मोरे 9011577767 असा त्यांचा संपर्क क्रमांक आहे. सचिन कदम 7588574511. रविकांत कदम 9822063503. आनंद नगरकर 9921530640 यांच्याकडे करावी, असे आवाहन राणा प्रताप ग्रुपचे संस्थापक प्रताप चव्हाण यांनी केले आहे.